नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची बालभारती प्रकाशनाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग 1 प्रात्यक्षिक क्रमांक 2 अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला इयत्ता दहावीच्या वर्गाची नवनीत प्रकाशनाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही, सेमीची सायन्स अँड प्रॅक्टिकल नोटबुक, संरक्षणशास्त्र कार्यपुस्तिका, संरक्षणशास्त्र मार्गदर्शन व नोंदवही, जलसुरक्षा वही, गणित प्रात्यक्षिक पुस्तिका, शारीरिक शिक्षण मार्गदर्शन नोंदवही पूर्ण करायची असेल तर या प्रत्येक विषयाची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक 2 उद्देश: खालील रासायनिक अभिक्रियांचा अभ्यास करून त्यांच्या निरीक्षणाची नोंद करणे व अभिक्रियेचा प्रकार ओळखणे. त्या ठिकाणी साहित्य, रसायने आणि कृती देण्यात आलेली आहे. निरीक्षणे पहा, या ठिकाणी आपल्याला निरीक्षण तक्ता कंप्लीट करायचा आहे. उत्पादितांची संख्या 1, अभिक्रियेचे वैशिष्ट्ये, एकच उत्पादित तयार होतो, अभिक्रियेचा प्रकार संयोग अभिक्रिया. भाग 2 जस्तावरील विरल सल्फ्युरिक आम्लाची क्रिया. निरीक्षणे पहा, त्या ठिकाणी अभिक्रिया दिलेली आहे. आपल्याला अभिक्रियाकारकांची संख्या लिहायची आहे 2, उत्पादितांची संख्या 2, अभिक्रियेचे वैशिष्ट्य, अधिक प्रतिक्रियाशील मूलद्रव्य कमी प्रतिक्रियाशील मूलद्रव्याला विस्थापित करतो आणि अभिक्रियेचा प्रकार आहे विस्थापन अभिक्रिया. भाग 3 लेड नायट्रेटला उष्णता देणे. अभिक्रिया 3 निरीक्षणे पहा. अभिक्रिया दिलेली आहे. अभिक्रियाकारकांची संख्या 1, उत्पादितांची संख्या 3, अभिक्रियेचे वैशिष्ट्य, अधिक साधे पदार्थ मिळतात आणि अभिक्रियेचा प्रकार आहे अपघटन अभिक्रिया. पुढे आहे निष्कर्ष अनुमान. बहुपर्यायी प्रश्न. पहिले विधान, लोखंडी खिळा गंजणे ही संयोग अभिक्रिया आहे. अपर्याय बरोबर आहे.
दुसरे विधान, MgOच्या जलीय द्रावणात लिटमस कागद बुडविल्यास खालील बदल दिसून येतो. त्याचा अ पर्याय बरोबर आहे, लाल लिटमस निळा होतो म्हणून MgO आम्लारी धर्मी आहे. तिसरे विधान, जस्ताचा तुकडा विरल सल्फ्युरिक आम्लात बुडविला असता तयार झालेल्या द्रावणाचा रंग कोणता? चार पर्याय दिलेले आहेत. अ पर्याय बरोबर आहे, रंगहीन. प्रश्न क्रमांक 1, काही द्रवरूप औषधे गडद रंगाच्या बाटल्यांमध्ये का ठेवावी लागतात? उत्तर, अपघटन अभिक्रिया प्रकाशाच्या उपस्थितीत घडते म्हणून द्रव औषधे प्रकाशाच्या संपर्कात येऊ नयेत आणि परिणामी अपघटन होऊ नयेत म्हणून ती गडद रंगाच्या बाटल्यांमध्ये ठेवली जातात. या बाटल्या प्रकाश त्यांच्यातून जाऊ देत नाहीत आणि त्यामुळे औषधांचे संरक्षण होते. प्रश्न क्रमांक 2, खाद्यतेले खूप काळ राहिल्यावर खवट का होतात? उत्तर, जर खाद्यतेल दीर्घकाळ ठेवले तर त्याचे ऑक्सिडीकरण होते व त्यास खवटपणा येतो, चव व वास बदलतो. हा खवटपणा टाळण्यासाठी ऑक्सिडीकरण विरोधकांचा वापर करतात किंवा दीर्घकाळासाठी खाद्यतेल हवाबंद डब्यात साठवले तर योग्य ठरते, कारण त्याची ऑक्सिडीकरण क्रिया मंदावते. तिसरा प्रश्न, BaSO4 + 4C BAS + 4CO वरील अभिक्रियेत ऑक्सिडीकरण व क्षपण प्रत्येकी कोणाचे होते ते लिहा व अभिक्रियेचा प्रकार ओळखा. उत्तर, वरील अभिक्रियेत BaSO4चे क्षपण व कार्बनचे ऑक्सिडीकरण एकाच वेळी घडून येते म्हणून ही अभिक्रिया रेडॉक्स अभिक्रिया आहे. प्रश्न क्रमांक 4, विस्थापन, अपघटन आणि संयोग या अभिक्रियांचे प्रत्येकी एक उदाहरण स्पष्टीकरणासह लिहा. 1. अपघटन अभिक्रिया. आम्लयुक्त पाण्यातून विद्युतधारा प्रवाहित केली असता त्याचे विद्युत अपघटन होऊन हायड्रोजन आणि ऑक्सिजन मुक्त होतात. 2. विस्थापन अभिक्रिया. दाणेदार जस्त कॉपर सल्फेटच्या निळ्या द्रावणात टाकले असता कॉपरपेक्षा दाणेदार जस्त हे जास्त क्रियाशील असल्यामुळे ते कॉपर सल्फेटमधील कॉपर काढून टाकते व रंगहीन झिंक सल्फेटचे द्रावण तयार होऊन उष्णता बाहेर पडते. आणि 3. संयोग अभिक्रिया. अमोनिया वायू व हायड्रोजन क्लोराईड वायू यांच्यातील अभिक्रियेने अमोनियम क्लोराईड वायुरूप तयार होऊन लगेच त्याचे रूपांतर स्थायी रूपात होते. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण भाग 1 प्रात्यक्षिक क्रमांक 2 पूर्ण केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.